करायचं आहे बापू गाड्या क्रमांक या मैदानातला आठ सोडायचा प्रयत्न करा सुंदर असं सालाबाद प्रमाणे या वर्षी गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या गड क्रमांक या मैदानातला आठ सुटला आणि आठ मध्ये अटी तटीची लढत चालवली सुंदर गाड्या पळतात सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर असे लढत आहे बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस आहे बघा गाड्यामध्ये लढत आहे अरे सुंदर गाडी पे डोळ्याचा पार फिरणारी गाडी बादशाह आणि त्याच्यासोबत राजा अतिशय सुंदर घाटावला राजा घरनिक राजा एवढ्या नव आणि दहाच्या गाडी एवढ्या दोन गाडी जाऊ नव आणि दहाच्या बैलगाडी मला गाडी उद्या अकरा आणि बारा ची बैलगाडी मला तयार येऊदा पंधरा वरांनी सुद्धा तयार राहा नवाणी राम अहदरनाथ उद क्रमांक आठ सां